Audio Jungle. Audio Jungle.
मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाने 25 पेक्षा अधिक शिक्षक शाळेवर रुजू. अजूनही जिल्ह्यात 100 पेक्षा जास्त शिक्षकांची पदे रिक्त. शिक्षणाधिकाऱ्यांची माहिती. जिल्ह्याच्या जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक आणि सहाय्यक शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तर दुसरीकडे अनेक शिक्षकांना शैक्षणिक कामासाठी वापरण्यात येत असल्याचं लक्षात आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी परिपत्रक काढत अशा सर्व शिक्षकांना आपल्या मूळ शाळेवर रुजू होण्याचे आदेश दिले होते. यामुळे 25 पेक्षा अधिक शिक्षक हे आपल्या मूळ शाळेवर रुजू झाल्याने विद्यार्थ्यांना याचा फायदा होत आहे. तर पवित्र प्रणालीद्वारे 196 शिक्षक जिल्ह्यात प्राप्त झाले असून अजूनही 100 पेक्षा जास्त मुख्याध्यापक आणि सहाय्यक शिक्षकांची पदे रिक्त आहेत.
जिल्हा परिषद शैक्षणिक म्हणजे माननीय मुख्य अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक जारी केलं की विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी अशैक्षणिक कामासाठी शिक्षकांनी घेण्यात येऊ नये आणि कुठे जर कार्यरत असेल तर त्यांनी आपापल्या शाळेवर रुजू होण्याच्या संदर्भातले निर्देश माननीय मुख्याधिकाऱ्यांनी दिले. त्या संदर्भात आणि ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या जास्त आहे अशा ठिकाणी जे शिक्षक जात नाहीत त्या शिक्षकांनी जाण्यासाठी या परिपत्रका माननीय मुख्याधिकाऱ्यांनी काढलं आणि अशा या परिपत्रकामुळे निश्चितपणे जिल्ह्यामध्ये जिथं विद्यार्थी जास्त आहे आणि जिथं विद्यार्थी कमी आहे अशा ठिकाणचे बरेच शिक्षकांचं आपल्याला समायोजन करता आलं आणि जवळपास जिल्ह्यामध्ये बरेच 22 ते 23च्या ठिकाणी आपण जिथं विद्यार्थी जास्त आहे अशा ठिकाणी शिक्षक आपल्याला उपलब्ध झालेले आहेत आणि बाकीच्या ठिकाणी ज्या 56 जागा रिक्त आहेत त्या संदर्भात आपण पवित्र प्रणाली मार्फत याची नोंदणी करण्यात आलेली. पवित्र प्रणालीमध्ये पवित्र प्रणाली माध्यमातून आपले 156 यापूर्वी पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात 36 शिक्षक उपलब्ध झालेले आहे आणि तिसऱ्या टप्प्यात आणखीन आपल्याला शिक्षक उपलब्ध होणार आहे. त्यामुळे हा जो रिक्त पदाचा जो हे आहे तो देखील आपल्याला भरला जाईल मराठी माध्यमाचा आणि उर्दू माध्यमाचा देखील.
सध्या किती पदं रिक्त आहेत जिल्ह्यामध्ये?
सध्याला सहशिक्षकाचे आपल्याकडं 66 पदं रिक्त आहेत आणि बाकीचे मुख्याध्यापकाचे आणि ही नव्यानं काही रिक्त झालेली पदं आहेत ते सेवानिवृत्तीने.